नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अर्धा किलो घेवड्याचं प्रमाण घेऊन घेवडा कसा करायचा ते बघणार आहोत. तर या ठिकाणी मी घेवडा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे त्याच्या शिरा काढायच्या सर्वात आधी आणि मधून चेक करायचं आपल्याला की याला कुठे कीड वगैरे लागली नाही का किंवा आळ्या वगैरे लागतात, तर ते चेक करायचे आणि मधून तोडून घ्यायचे. तर सेम ह्याच प्रकारे मी सर्व घेवडा निवडून घेतला आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता घेवड्याची भाजी करण्यासाठी गॅस चालू करून मी इथं कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या चमच्याने एक चमचा तेल टाकत आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी इथं थोडीशी जिरं मोहरी टाकते, म्हणजे अर्धा चमच्यालाही थोडंसं कमी. तर जिरं मोहरी चांगल्या प्रकारे तडतडू द्यायची आणि त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकते, म्हणजे जवळपास अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता टाकत आहे थोडा. तर हे सगळं मिक्स होऊ द्यायचं आहे तेलामध्ये फोडणी आणि गॅस बारीक करायचं आहे. तर यामध्येच मी इथं दोन मीडियम साईजचे कांदे घेतले, तर एकदम बारीक चिरून घ्यायचे. तर हे कांदा जो आहे तो लालसर रंग येईपर्यंत आपल्याला मीडियम गॅस करून फ्राय करून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट होणारी आपली ही रेसिपी आहे, टेस्टीही लागते. तर अशा प्रकारे कमी किंवा मीडियम गॅस करून आपल्याला हा कांदा जो आहे तो लालसर रंग येईपर्यंत मी इथं भाजून घेतलेला आहे. तर यामध्ये मी इथं एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम साईजचा, तोही बारीक चिरून घेतला आहे, तोही टाकून सगळं मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेत आहे. तर यामध्येच मी इथं एक चमचा काळा मसाला घेतलेला आहे, हे सोलापुरी अस्सल गावरान पद्धतीचा आहे. एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ हे टाकून सगळं मिक्स करून घेऊया. तर ही फोडणी तयार करताना गॅस जो आहे तो पूर्ण बारीकवरती ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून आपलं कांदा टोमॅटो जे आहे ते एकत्रपणे व्यवस्थित शिजेल त्याच्यामुळे. तर इथं दोन मिनटानंतर ना मंद आचेवरती दोन मिनटं झाकून ठेवल्यानंतर ना बघू शकता पूर्णपणे भाजीला जी आहे ती तर्री आलेली आहे आणि सर्व मसाला एकत्र झालेला आहे. तर याच्यामध्ये आपला जो घेवडा आहे तो टाकून घेऊया. तर हा घेवडा टाकून सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेतल्यानंतर ना तुम्हाला याच्यामध्ये पाणी टाकत आहे मी, अर्धा ग्लासलाही कमी पाण्याचा वापर करायचा आहे, शक्यतो होता होईल तेवढं पाण्याचा वापर कमीच करायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतरनं चार ते पाच चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर शेंगाचं कूट टाकून मंद आचेवरती एक मी सात ते आठ मिनटं झाकून ठेवत आहे. तर आता इथे जवळपास सात मिनटं झालेले आहेत. तर बघू शकता आपल्या भाजीला छान असा क रंग आलेला आहे लालसर असा. तर परफेक्ट अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर एकदा सर्व मिक्स करून घेऊया. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. झटपट होणारी सकाळच्या घाईघाईमध्ये नाश्त्यासाठी, जेवणासाठी तर आजची ही रेसिपी तयार आहे. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.